गावामध्ये अगदी गणपतीच्या अगोदर आपण दहीहंडी घेतोय. आमचे नेते, राज्याचा ढाण्यावाघ म्हणून ज्यांना ओळखलं जाते ते आदरणीय बापू, ज्या माणसानं माझ्यासारख्या पोराला राजकारणात आणलं ते आदरणीय अखंड बहुजन समाजाचा हिंदू हृदय सम्राट गोपीचंदजी पडळकर साहेब. आणि निम्या रात्रीचा जरी फोन केला, पक्ष पार्टी जात पात सगळं बाजूला ठेवून एका क्षणात माझा फोन उचलणारे दीपक आबा साळुंके पाटील साहेब, आमच्या शब्दाला मान देऊन आलेले शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, आमचे लखनदादा, हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रात्रीचा दिवस करणारे आमचे अरुण नागणे, ओंकार पाटील, खबाले साहेब, उमेश दादा, सामान्य कार्यकर्ता अमोल सरडे, या ठिकाणी केटी भाऊ पवार, असंख्य माणसं आहेत ज्यांनी चार दिवसात ही दहीहंडी यशस्वी करण्याचं नियोजन केलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं या राज्यातली ते नेतृत्व आज जरी पालकमंत्र्यांना येता आलं नसलं कॅबिनेटमुळं आणि खासदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना येता आलं नसलं तर बापू निसर्ग सुद्धा साक्षी आहे. गेल्या सहा सात महिन्यात आपण एकही कार्यक्रम घेतला नाही, पण ज्या कार्यक्रम बापूंनी आयोजित केला, दिग्विजय दादांनी मी आयोजित केला, त्या कार्यक्रमाला निसर्गाला सुद्धा भरून आलं आणि वरनं पावसाचं थेंब थेंब पडलं. तिथं राजकारणासारखी बोलण्यासारखी गोष्ट नाही. राज्यामध्ये भल्या भल्यांना घाम फोडणारा आमचा नेता गोपीचंद पडळकर साहेब आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य, आमच्या महोदकरांसारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना शब्दावरती या ठिकाणी त्या नेत्यानं नियोजन केलं आणि आज कॅबिनेट असताना सुद्धा, एवढी वडाताण असताना सुद्धा बापू तुम्ही एक फोन केला आणि शेठ या ठिकाणी आलो. जोरदार आणि त्यासाठी आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. मित्रांनो, ही दहीहंडी झाली. आम्ही शेठ संघ, बापू संघ, आबा संघ चर्चा करणार आहे. केटी नाना आता सुट्टी द्यायची नाही. आता ही दहीहंडी झाली, आता बैलगाडीच्या नादाला लागूया. भरवायची ना बैलगाडा शर्यत? हात वर करून शेठला, बापूला, आबाला सांगा बैलगाडा शर्यत भरवायची. हात वर करून सांगा. शेठ, पावसाचं वातावरण बघूया. बापू, पावसाचं वातावरण बघूया. महाराष्ट्रात बैलगाडी बंद पडली होती. झऱ्याच्या माळाला तत्कालीन सरकारच्या नाकावरती टिचून एका सर्वसामान्य पोरानं महाराष्ट्रातली पहिली बैलगाडा सुरू केली. त्यांचं नाव आहे गोपीचंद पडळकर साहेब.
आणि या सांगोला तालुक्याला सहा हजार कोटीपेक्षा जास्त निधी आणला. उजनी, टेंभू, म्हैसाळ पाणी खेचून आणलं. अरे, जातीच्या राजकारणानं मतासाठी घात केला, पण ताकदीनं एक्क्याण्णव हजार मतं घेतले. त्या धामा वाघासाठी जोरदार टाळ्या वाजवा. राजकारणात जय पराजय होत असतो. मत मागण्यासाठी, मताचा जोवा घेऊन हिंडण्यासाठी तुमचा आमचा जन्म झाला नाही, तर दोस्ती सुद्धा अबाधित राहिली पाहिजे. आबा सोबत आला का विजय होतो ना, आबा साईडला गेला तर पराभव होतो, हे दाखवून ज्यानं दिलं ते माझे नेते दीपक आबासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. सगळ्या बाजूला ठेवून दोस्तीसाठी माणूस या ठिकाणी आला आणि आज श्रीकृष्णाची दहीहंडी फोडली आहे. संस्कृतीची या ठिकाणी एक पताका आपण या पंढरपूरच्या पासून जवळ आहे. नेत्यांना तुळशीचा माळ घालून या ठिकाणी त्यांचं स्वागत केलंय. असंख्य लोकांनी या ठिकाणी दहीहंडीसाठी आपणा सर्वांना मदत केली. आमच्या आटपाडीचे विजय देवकरनी सुद्धा आम्हाला संघ दिलं. विजय देवकरसाठी सुद्धा आपण जोरदार टाळ्या वाजवूया. बिचाऱ्यानं दोन दिवसात आम्हाला संघ आणून दिलं, सगळं नियोजन केलं. बोलण्यासारखं बरंच आहे. सगळ्यांचं या ठिकाणी नाना आपण आभार व्यक्त करूया आणि मी या ठिकाणी.